उपवास आहे, साबुदाणा भिजवायला विसरलात किंवा मग भगर शिल्लक नाहीये, मग अशा वेळी पटकन काय बनवायचं सुचत नसेल तर ही बटाट्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला एकदम सोपी आहे, खायला एकदम मस्त आहे, पटकन होते, झटकीपट होते आणि त्याचबरोबर पोटभरीची सुद्धा आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, एक मोठ्या आकाराचा आणि एक छोट्या आकाराचा. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून याची पिलरच्या मदतीने साल काढून घ्यायची आहे. तर दोन्ही बटाट्याच्या इथे साली काढून घेतलेल्या आहेत. यानंतर आपल्याला बटाट्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण मध्यम आकाराचे बटाट्याचे तुकडे करून घेणार आहोत, तर ज्यामुळे आपल्याला काय होईल, शिजायलाही जास्त वेळ लागणार नाही, जास्त मोठे मोठे करायची सुद्धा आवश्यकता नाहीये. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर दोन्ही बटाट्याचे आपल्याला तुकडे करून पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. बटाटे कापल्यानंतर आपल्याला पाण्यामध्येच ठेवून द्यायचे आहेत, यामुळे बटाटे लवकर काळे पडणार नाहीत आणि त्याचबरोबर यातला स्टार्च सुद्धा कमी होईल. जोपर्यंत आपण फोडणी करत आहोत तोपर्यंत हे पाण्यामध्ये राहून द्यायचे. यानंतर आपल्याला घ्यायचे आहे हिरवी मिरची आणि हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे किंवा आपल्याला तिखट किती कमी जास्त हवं आहे त्याप्रमाणे इथे मिरची घ्यायची आहे. तर मी तिखट असणाऱ्या इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी किंवा अधिक करायच्या आहेत. बारीक बारीक तुकडे करून या मिरच्या ठेवायच्या आहेत. त्याचनंतर एक वाटी भरून शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आहेत हे, तर मिक्सरला घालायचे आणि दरदरीत आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. अगदीच पावडर करायची नाही, थोडेसे दरदरीत ठेवायचे म्हणजे खाताना भाजी छान लागते. तर इथे शेंगदाणेही वाटून झालेले आहेत. गॅसवर एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला साधारण 2 पळ्या इतकं तेल घालायचं आहे. किंवा मग भाजी किती प्रमाणात बनवत आहोत, किती बटाट्यांची बनवत आहोत त्याप्रमाणे आपल्याला इथे तेल घालायचं आहे. तर मी इथे 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तर उपवासाला तुम्ही जिरं खात असाल तर जिरं घालायचं नाही, तर स्किप केलं तरी चालणार आहे. तर आमच्या इकडे जिरं चालतं, त्यामुळे मग मी इथे फोडणीला जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपण कट केलेली मिरची घालायची, 1-2 मिनिटं छान परतून घ्यायची. मिरची चांगली परतून झाली की यामध्ये आपण कट केलेले जे बटाटे आहेत त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घेऊन या फोडणीमध्ये घालायचं आहे. आणि कमीच गॅसवर म्हणजे मंद आचेवर याला साधारण 3-4 मिनिटं सतत परतत राहायचं आहे. थोडंसं परतून झालं की यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर उपवासाला चालणारं मीठ तुम्ही वापरू शकता किंवा मग रेग्युलर जे मीठ खातात ते सुद्धा वापरू शकता. तर इथे मी सेंधव नमक घालत आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि मीठ घालून झाल्यावर पुन्हा एकदा आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया आणि 1-2 मिनिटं पुन्हा परतून घेऊया. थोडंसं परतून झालं की आपल्याला कमीच गॅसवर याला 2-3 मिनिटाची वाफ द्यायची आहे, म्हणजे बटाटे छान शिजले जातात. याला 2-3 मिनिटं झालेले आहेत वाफ देऊन. आता पुन्हा एकदा मी परतून घेत आहे आणि आता आपण बटाटा शिजला आहे की नाही हे चेक करायचं आहे. इथे पाहूया बटाटा शिजलाय का. तर इथे पाहू शकता बटाटा मस्त शिजलेला आहे आणि वरून त्याचं छान कुरकुरीत असं झालेलं आहे आवरण.
बटाटा शिजल्यानंतर आपल्याला अगदी शेवटी शेवटी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर आपल्या आवडीप्रमाणे कूट किती घालायचा आहे हे ठरवायचं आहे. तर इथे मी साधारण 3 मोठे चमचे भरून शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि पाहू शकता ओबडधोबड शेंगदाणे आहेत, त्या दिसत आहेत शेंगदाणे आणि खाताना खूपच मस्त लागतात. शेंगदाणे घालून झाल्यावर पुन्हा एकदा आपण याला परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि अगदी शेवटी शेवटी आपल्याला मस्त यावरून हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. भाजी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया आणि त्याचबरोबर भाजी अधिक चविष्ट लागण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत ओल्या खोबऱ्याचा किस. तर बऱ्याच जणांना उपवासाला कोथिंबीर सुद्धा चालत नाही, तर ज्यांना उपवासाला कोथिंबीर चालत नाही त्यांनी जिरं आणि कोथिंबीर स्किप करावी आणि फक्त खोबरं शेंगदाणे वापरलं तरी भाजी छान लागते. पण अशा प्रकारे एकदा तुम्ही ही भाजी करून बघा, अतिशय चविष्ट लागते. ऑफिसला जायचं आहे, साबुदाणा भिजवायला विसरलात किंवा मग इतर फराळाचं काही बनवायला वेळ नाही आहे, तर ही अगदी झटकीपट म्हणजे 10 मिनिटाच्या आत ही होणारी भाजी आहे. काहीही कुटाणा नाही, अगदी झटकीपट तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते आणि शिवाय पोटभरीची सुद्धा आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला